आता आहे खुशखबर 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 डेओपचा होलसेल मॉल आला आहे आपल्या लातूर, लातूर शहरामध्ये इथे मिळतील आपणास सर्व प्रकारच्या अग्रह उपयोगी वस्तू ज्यामध्ये आहेत सिलिकॉन रोटी मॅट किचन टेपन टेप सलाड टॉंग गॅस ट्रॉली ट्रॉली लेमन इत्यादी यानंतर आहेत कॅटेगरीमध्ये हा आहे प्रेस ओनियन चॉपर बी गार्लिक चॉपर हँडी चॉपर चॉपर पोस्ट चॉपर चॉपर ड्युएल चॉपर चॉपर इलेक्ट्रिक चॉपर इत्यादी यानंतर आहेत यान थंडीमुळे किंवा इतर काही कारणांमुळे अंगदुखी अंग अंग होत असल्यास गरम पाण्याने शेक घेण्याच्या हॉट वॉटर बॅग ज्या की वेगवेगळ्या शेप आणि कलर मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत यानंतर आहेत एग ॲटम या कॅटेगरी मध्ये आहेत एक कटर एक ट्रे इत्यादी यानंतर आहेत हँगर्स या कॅटेगरी मध्ये सिक्स हुक हँगर हँगर कर्टन बकल कर्टन बकल Plastic, plastic hangers, hangers. cloth hanger with hangers eight with clips. Eight वुडन क्लिप्स इत्यादी यानंतर आहेत प्रकारच्या वस्तू अडकवण्यासाठी विविध कलर आणि शेप्स मध्ये हे असे आपल्याला अवेलेबल आहेत यानंतर आहेत बाथरूम ऍसेसरीजरीज या कॅटेगरी मध्ये आपल्याला मिळतील सिक्स पीस बाथरूम सेट टॉयलेट सीट कवर कव्हर सिलिकॉन बाथ ब्रश ब्रश सॉफ्ट हँड टॉवेल टॉवेल वेगवेगळ्या प्रकारचे सोप ट्रे ट्रे होल्डर होल्डर इत्यादी इत्यादी यानंतर आहेत क्लिनिंग सप्लाईज या कॅटेगरीमध्ये मिळतील मिनी वायर ब्रश ब्रश लिक्विड डिस्पेन्सर ब्रश ब्रश थ्री पीस सेट क्लिनिंग ब्रश इत्यादी यानंतर आहेत हाऊस होल्ड या कॅटेगरी मध्ये मिळतील फोल्डेबल स्टूल पोर्टेबल आयर्निंग मशीन फोल्डेबल टेलिस्कोपिक स्टूल फोल्डिंग वॉशिंग मशीन युसबी टर्बाइन वॉश मिनी मशीन इत्यादी इत्या यानंतर आहेत यान मोबाईल होल्डर आणि स्टँड या कॅटेगरी मध्ये मिळतील मॅग्नेटिक फोन होल्डर क्यूट वेझी होल्डर होल्डर फोर पीस वॉल मोबाईल होल्डर यानंतर आहेत पर्सनल केअर प्रोडक्ट या कॅटेगरी मध्ये मिळतील कोम कार मसाज ब्रश शोल्डर पोस्टर करेक्टर सिक्स पीस इयर क्लिनिंग टूल मिनी यूएसबी स्प्रे पॅन पॅन हँड प्लास्टिक कुज लिस्टिक इत्यादी यानंतर आहेत किड टॉईस या कॅटेगरी मध्ये मिळतील फोल्डेबल किड्स स्कूटर स्कूटर बिल्डिंग ब्लॉक्स ब्लॉक्स कुकिंग टॉय ट्वेंटी सिक्स पीस सेट सेट किड्स इंटेलिजंट बुक बुक स्टील बॅलन्स टॉय इत्यादी यानंतर आहेत बेकिंग टूल्स या कॅटेगरी मध्ये मिळतील मेजरिंग स्पून स्टील डम्पलिंग बोल्ड बेकिंग पेपर इत्यादी यानंतर आहेत गार्डनिंग टूल्स या कॅटेगरी मध्ये आहेत फ्लॉवर कटर थ्री पीस स्मॉल गार्डनिंग टूल हँगिंग फ्लॉवर पॉट इत्यादी यानंतर आहेत हेल्थ अँड ब्युटी प्रोडक्ट या कॅटेगरी मध्ये मिळतील नेल क्लिपर सेट हेअर स्ट्रेटनर डिजिटल थर्मोमिटर हेअर ड्रायर ड्रायर नेल पॉलिश स्टँड इत्यादी यानंतर आहे आहेत किचन कटर या कॅटेगरी मध्ये मिळतील ऍपल कटर कटर पिझ्झा कटर कटर वेज थम कटर कटर कुकी कटर चिली कटर कटर पोटॅटो कटर इत्यादी यानंतर आहेत चिप्सर अँड स्लायसर या कॅटेगरी मध्ये मिळतील मल्टी क्रशर क्रशर सिंपल स्लायसर स्लायसर पिलर स्लायसर अँड ग्रेटर ग्रेटर फोर इन वन स्लायसर यानंतर आहेत फॅन्सी आयटम्स यामध्ये आपणास मिळतील टू पीस सोलार गार्डन लाईट गोल्डन रोज सिंपल किचन स्टार फ्रेम स्पेक्स सनग्लासेस नाईट लॅम्प लॅम्प ऑर्गनायझर बॉक्स इत्यादी यानंतर आहेत पॉवर अँड हँड टूल्स या कॅटेगरी मध्ये आपणास मिळतील स्क्रू ड्रायव्हर एट इन वन स्क्रू ड्रायव्हर थर्टी वन इन वन इन वन मिनी हॅक्सॉक्सॉ पुटी स्क्रॅपर टूल इत्यादी यानंतर आहेत मसाजर या कॅटेगरी मध्ये कपिंग मसाज इन्स्ट्रुमेंट फूट मसाजर विथ रिमोट नेक शोल्डर थ्री डी फेस मसाजर मसाज पिलो पिलो मशरूम मसाजर इत्यादी यानंतर आहेत सीझर तर या कॅटेगरी मध्ये आपण अवेलेबल आहेत मिनी किड सीजर सीजर फाईव्ह ब्लेड हर्ब सीझर सीझर डबल ग्रिप सीजर्स, टेलरिंग सीजर्स इत्यादि। यान अंतराएँ। ड्रावर्स या कैटिगरी में दिया मिनी थ्री लेयर ड्रॉवर फाइव लेयर मॉड्यूलर ड्रॉवर इत्यादि। यान अंतराएँ। जूसर्स या कैटिगरी में दिया हैं मिनी जूसर, वाटरमिल्डन कटर्स कू, मैन्युअल हैंड जूसर इत्यादि। यानंतर आहेत नाइफ अँड कटलरी कटलरी या कॅटेगरी मध्ये मिळतील स्टील नाईफ विथ कवर कवर राऊंड व्हेज पिलर ट्वेंटी सिलिकॉन गार्लिक पिलर इत्यादी यानंतर आहेत एक्सरसाइज तर या कॅटेगरी मध्ये आपण मिळतील अॅडजस्टेबल बॅक स्ट्रेचर योगा मॅट हँड प्रेस इत्यादी यानंतर आहेत रॅक्स रॅक्स तर या कॅटेगरी मध्ये आपण अवेलेबल होतील अॅडजस्टेबल स्टेनलेस स्टील ड्रेन रॅक रॅव थ्री पीस रॅक ट्रॉली ट्रॉली फोर पीस ऍडजस्टेबल फ्रीज रॅक सिक्स लेअर शू रॅक शू रॅक फाईव्ह इन वन रॅक इत्यादी इत्यादी या आणि अशा आशा प्रकारच्या साडेचार ते पाच हजारहून अधिक प्रकारच्या सर्व वस्तू आपण अमेझॉन फ्लिपकार्ट मिशो इत्यादी प्लॅटफॉर्म पेक्षा तीस टक्के ते सत्तर टक्के कमी दरामध्ये उपलब्ध आहेत मग कसलाही वेळ न झाला होता सहकुटुंब येऊन आजच भेट द्या आणि कमी बजेट मध्ये अधिकाधिक खरेदीचा आनंद लुटा यासाठी आमचा पत्ता आहे एक नंबर चौक ते कीर्ती ऑइल मिल समोरील रस्ता नावंदर टाइल्स च्या पुढे ए सिक्स सेवन सेवन जुनी एम डी सी लातूर